नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण बऱ्याचदा ऐकतो जनावरांना अझोला खाद्य म्हणून द्या, पण असं का म्हटलं जातं आणि अझोला नक्की काय आहे, त्याचं उत्पादन कसं घेतलं जातं, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. अझोला ही पाण्यात वाढणारी वनस्पती आहे. ती शेवाळासारखी पाण्यावर तरंगते. तिच्यामध्ये प्रथिनं, जीवनसत्व आणि खनिज यांसारखी पोषक तत्व असतात. अझोलाचं उत्पादन कमी जागेत आणि कमी खर्चात घेता येतं, त्यामुळे पशूंच्या आहारासाठी अझोला हा खूप चांगला पर्याय आहे. आता पाहूयात अझोलाचं उत्पादन कसं घ्यावं ते. मुळात अझोलाची वाढ फार भराभर वाढणारी वनस्पती आहे. साधारणतः तांदळाच्या शेतात किंवा उथळ पाण्याच्या जागी उगवता येतं. अझोलाच्या उत्पादनासाठी हौदाची बांधणी करताना सुरुवातीला जमीन एकसारखी आणि स्वच्छ करून घ्यावी. आयताकार स्वरूपात विटा आडव्या रचाव्यात. विटांनी तयार करण्यात आलेल्या आयताकाराच्या मार्जिनला झाकणारी 2 मीटर बाय 2 मीटर मापाची एक पातळ UV stabilised sheet टाकावी. 10 ते 15 किलो चाळलेली बारीक माती स्लिप्युलाइन पीटमध्ये टाकावी. त्यानंतर 2 किलो शेणाची स्लरी तयार करावी. त्यामध्ये 30 ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट 10 litre पाण्यात मिसळून शीटवर टाकावं. पाण्याची पातळी 10 सेंटीमीटर वाढवण्यासाठी आणखी पाणी टाकावं. त्यावर सुमारे अर्धा ते 1 किलो शुद्ध मदर अझोला तयार केलेल्या हौदावर सर्वत्र पसरावा. आता पाहूया त्या हौदाचं व्यवस्थापन कसं करावं ते. सुरुवातीला 20 ग्रॅम सुपर फॉस्फेट आणि सुमारे 1 किलो गाईचं शेणखत 5 दिवसात एकदा मिसळावं, ज्यामुळे अझोलाची लवकर वाढ होईल आणि रोजची 50 ग्रॅमची उपज कायम राहील. मायक्रोन्यूट्रिएंट मिक्स यामध्ये मॅग्नेशियम, लोह, तांबे, गंधक ही सूक्ष्म अन्नद्रव्ये देखील आठवड्यातून एकदा मिसळावीत, म्हणजे अझोलातील खनिज घटकांची वाढ होईल. हौदातील माती 30 दिवसातून एकदा सुमारे 5 किलो नवीन मातीनं बदलून टाकावी. यामुळे नत्राची वाढ आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता यांच्यावर उपाय होईल. हौदामधील 25 ते 30% पाणी हे दर 10 दिवसांनी बदलावं. हौद स्वच्छ ठेवावा. दर 6 महिन्यांनी पाणी व माती बदलावी आणि पुन्हा अझोला लावावा. जेव्हा कीटक किंवा रोग लागायला सुरू होईल तेव्हा अझोलाच्या शुद्ध कल्चरने युक्त असा ताजा बेड लावावा. सध्या अझोलाच्या प्रायोगिक उत्पादनासाठी उच्च प्रतीच्या HDPE व LDPE यांच्या 5 थरांचे लॅमिनेशन करून ISI मानांकनानुसार बनवलेल्या कापडातून बनवलेला बेड बाजारात मिळतो. त्याचाही वापर शेतकरी करू शकतात. आता पाहूयात अझोलाची काढणी कशी करावी ते. मुळात अझोलाची वाढ झपाट्याने होते. अगदी 10 ते 15 दिवसातच हौद भरून जातो. त्यावेळेपासून 500 ते 600 ग्रॅम अझोलाची काढणी दररोज होऊ शकते. 15व्या दिवसापासून एखाद्या चाळणी किंवा ट्रेच्या मदतीने अझोला काढावा. काढणी केलेला अझोला ताज्या पाण्यानं पुन्हा धुवावा, म्हणजे गायीच्या शेणाचा वास निघून जाईल. दर्जेदार अझोलाच्या वाढीसाठी कोणते घटक अनुकूल असतात तेही पाहूयात. अझोला 20 ते 28 सेल्सिअसच्या तापमानात चांगला वाढतो. सावलीची जाळी वापरून प्रकाशाची तीव्रता कमी केल्यास गरजेपुरता प्रकाश पिकाला मिळतो. हौदामध्ये अझोलाची गर्दी टाळण्यासाठी अझोला दररोज काढून जनावरांना खाऊ घालावा. अझोलाच्या उत्पादनात काही पर्यायी उपाय आहेत, कोणते तेही पाहूयात. अझोलाच्या उत्पादनात ताज्या बायोगॅस स्लरीचा वापर केला जाऊ शकतो. तसंच न्हाणीघर आणि गोठ्यातील सांडपाणी हौद भरण्यासाठी वापरलं जाऊ शकतं. ज्या भागांमध्ये ताज्या पाण्याचा अभाव आहे तिथे कपडे धुतल्यानंतर उरलेलं पाणी अर्थात दुसऱ्यांदा खंगाळलेलं पाणी देखील वापरलं जाऊ शकतं. जाता जाता महत्त्वाचा सल्ला सांगते, अझोलाला आजकाल चांगली मागणी असून अझोलाचं उत्पादन घेत एक चांगला फायदेशीर आणि शेतीपूरक लघु उद्योग सुरू करता येऊ शकतो. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.